फॅमिली कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी Meena Dede. चला तर ब्लाऊजचे पण घड्या मारायच्या आहेत. साडीवरले ब्लाऊज आहेत सर्वे घड्या मारून ठेवते. हे सर्वे काढले, कपाट खाली केले. पावसातून जराशी कुमट वास येतो म्हणून म्हणलं काढून घड्या मारून ठेवावे. साडीवरले सर्व ब्लाऊज आहेत, त्याच्यामुळं घड्या मारून साड्यावर ज्या ज्या त्या घड्या मारून जे साडी आहे त्याच्यावर ठेवून देते ब्लाऊज घडी मारून. अशा ब्लाऊज आहेत सर्वे, त्याला घडी मारायची बाकी आहे. हे साड्या अशा भरून ठेवल्यात, त्याच्यामध्ये हे ब्लाऊज भरून ठेवायचे आहेत. ब्लाऊज पण ह्याच्यातच टाकून ठेवते. अशा सर्व लाईनीनं भरून ठेवलेले आहेत. ब्लाऊज त्याच्यातच भरून घडी मारून ठेवून देते. डांबरोळ्या टाकून असं ठेवून द्यायचे आहेत. हे बघा, हे सर्व अशा पाकिटमध्ये भरून ठेवलेले आहेत. काय भरायच्या पण आहेत ते तर आता भरून ठेवून देते. सर्व असं काम नाही म्हणलं एवढं काम करूया आज, करून घेते एवढं काम. बघा अशा पॅक करून ठेवून दिलेल्या आहेत आज. हे बघा, आणि साड्या कशा आहेत, कलर तुम्हाला कुठली आवडली नक्कीच सांगा. कलर आवडला असेल तर नक्कीच सांगा साड्यांचा. हे बघा आहे अशा प्लास्टिकमध्ये भरून ठेवलेल्या आहेत. अशा ती त्याच्यावरचं ब्लाऊज आहे, भरायचं आहे. हे पण भरायचे आहे, हे पण हे भरलेले आहेत, हे पण भरलेले आहेत. अशा सर्व काय भरून घ्यायचे आहेत. पाकिटमध्ये काय अर्ध्या भरायच्या आहेत, अर्ध्या भरलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ब्लाऊज पेटीकोट घालून भरून ठेवायचा आहे. आणि आता ते ठेवून देते मी. आणि खूप छान असे कलर आहेत. तुम्हाला कुठली साडी आवडली नक्कीच सांगा. साडीचा कलर, डिझाईन कुठली आवडली. हे तर खूप मस्त आहे आणि वजन तर भरपूर आहे ह्याचं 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 खूप छान अशी साडी आहे. गोंडे आहेत पदराला आणि छानच आहेत अशा साड्या सर्व भरून ठेवायचे आपल्याला. म्हणलं चला आता भरून ठेवूया अशा. हे बघा, चला नक्कीच सांगा कशा आहेत साड्या, कलर कसे आहेत. रेडीमेड आपलं ब्लाऊज नेटचं कुठल्या पण साडीवर येतं म्हणून. आहे ह्या अशा आहेत साड्या, खूप छान आहे. खास ही साडी मस्त माझ्या आवडीची आहे आणि माझ्यासाठी याद ह्या साडीची खूप छान आहेत. इथं आमच्या इकडं होम मिनिस्टर होता. ही पैठणी आहे. होम मिनिस्टरमध्ये मी पैठणी जिंकलेली आहे. हे बघा, होम मिनिस्टर खेळ होता मग आमच्या इकडे, त्याच्यामध्ये ही पैठणी जिंकलेली आहे. ही बघा, नक्कीच बघा कशी आहे ती पण सांगा. खूप छान खेळ होता होम मिनिस्टरचा. आणि ही खोलून गोंड्याची पैठणी आहे, मध्ये लाल कलर आहे, पदर हिरवा आहे आतमध्ये, अशी पैठणी आहे छानच. होम मिनिस्टरमध्ये जिंकलेली आहे आणि खूप मला ही आठवणीत राहणार आहे. ही पैठणी माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ती कशी आहे कशीही असो पण माझ्यासाठी खूप खूप आठवणीत राहिली साडी आहे. ही पहिलीच साडी माझ्या आठवणीतली आहे अशी. मग चला, म्हणून मी हिला मात्र सांभाळून ठेवणार आहे, खूप छान असं व्यवस्थित ठेवणार. चला हे बघा कशा वाटल्या साड्या नक्कीच सांगा, छान आहेत का. आणि आता हे ब्लाऊजच्या घड्या मारते बसून बसून, भरपूर ब्लाऊज पडल्यात, ह्याच्या पण चांगल्या घड्या मारून ठेवायच्या आहेत आपल्याला. आता एवढा ढीग पडला, हे एवढ्या ढीग पडलेल्याच्या मला घडी मारायची आहे, घडी मारून ठेवून देणार आहे बघा. आणि एक वेळा तुम्हाला विचारते, छान आहेत का साड्या नक्कीच सांगा. हे बघा अशा अजून एक वेळा दाखवते लांबून. अशा साड्या आहेत. चला तर मग.